panhala तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे इथल्या संगीता समुद्रे आणि आसुर्ले इथल्या हरिश्चंद्र पाटील या दोघांनी बँक ऑफ इंडियाच्या पोर्ले शाखेतून प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत नोंदणी केली होती. दरम्यानच्या काळात त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला. त्यांच्या वारसांना विम्यापोटी प्रत्येकी 2 लाखांचा लाभ मिळालाय. त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी जास्तीत जास्त नागरिकांनी योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन बँक व्यवस्थापक प्रदीप पाटील यांनी केलंय. panhala तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे इथल्या संगीता समुद्रे आणि आसुर्ले इथल्या हरिश्चंद्र पाटील या दोघांनी बँक ऑफ इंडियाच्या पोर्ले शाखेतून प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत नोंदणी केली होती. या दोघांचा 2 महिन्यांपूर्वी मृत्यू झालाय. त्यांच्या कुटुंबियांना विम्याचा लाभ मिळवून देण्यासाठी बँकेनं पाठपुरावा केला आणि त्यांच्या वारसांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत प्रत्येकी 2 लाख रुपये प्रमाणे 4 लाख रुपयांचा धनादेश त्यांच्या वारसांकडे सुपूर्द केला. दरम्यान बँकेचे व्यवस्थापक प्रदीप पाटील यांनी पाठपुरावा करून आजपर्यंत 20 कुटुंबांना विम्याचा लाभ मिळवून दिल्याचं सांगितलं. पोर्ले शाखेच्या माध्यमातून कार्यक्षेत्रातील 8 गावांमध्ये विम्यासंबंधी प्रबोधन करून 4000 लोकांचा विमा उतरवण्यात आलाय. त्यासाठी पोर्लेच्या महादेव हुपरे या युवकाची मदत झाल्याचं पाटील यांनी सांगितलं. केवळ 20 रुपये आणि 436 रुपयांमध्ये मिळणाऱ्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा या योजनांचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन पाटील यांनी केलंय. यावेळी बँक अधिकारी विशाल गुरव, निषाद मोरे, प्रज्ञा पांडे, अनिकेत शिंदे, रोहित किल्लेदार, अमृता शिंदे, महादेव हुपरे, मनीषा हुपरे उपस्थित होते.